डॉक्टर हेडगेवार भवन या संघ कार्यालयात वसंतरावांचं एक सूत्र फार प्रचलित होतं. बाहेरून येणाऱ्या प्रचारकांना त्यांचं हे सूत्र समजण्यास फार परिश्रम घ्यावे लागत. नाश्त्याच्या वेळी बोलल्या जाणाऱ्या या सूत्राचा मंत्र होता P for P in P by P on P. याचा अर्थ होता पोहा फॉर प्रचारक इन प्रांतिक कार्यालय बाय प्रेमजी ऑन पाट. वसंतराव शब्दांसोबत असंच खेळत. वसंतराव साधनाच्या दिवाळी अंकाच्या कामासाठी दिवाळीपूर्वी दोन तीन महिने मुंबईत राहत. त्यांनी मुंबईत साधनाच्या चाहत्यांचा एक मोठा वर्ग तयार केला होता. एका वर्षी साधनाला मुंबईतून पन्नास हजारांच्या जाहिराती मिळाल्या. वसंतराव फार आनंदात होते. साधनातही आनंदाचं वातावरण होतं. वसंतरावांना खुशीत पाहून मुंबईच्या संघ कार्यालयात राहणाऱ्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे मेजवानीची मागणी केली. वसंतरावांनी होकार दिला. सर्व प्रचारक मुंबईच्या एका हॉटेलात भोजनासाठी गेले. मुंबईतील हॉटेलांमध्ये मांसाहार ही काही नवीन बाब नव्हती. वेटरही सहजपणे मांसाहारी भोजनाबद्दल विचारत. एकानं वसंतरावांना विचारलं, मांसाहार चालेल ना? वसंतराव आपला रुबाब जमवण्यासाठी होय म्हणाले. सर्वजण आपापल्या पदार्थांच्या ऑर्डरी देऊ लागले. वसंतरावांनी वेटरला विचारलं, काय काय मिळू शकेल? वेटर उत्तरला, फिश, चिकन, आमलेट इत्यादी. मॅनेजरला बोलाव, वसंतराव म्हणाले. मॅनेजर आला. वसंतरावांनी त्याला विचारलं, तुमच्याकडे काय काय आहे? मॅनेजरनं त्याच पदार्थांची नावं सांगितली. वसंतराव म्हणाले, बस, फारच सामान्य प्राण्यांचं मांस तुम्ही खाऊ घालता. वाघाचा खिमा, सिंहाचं सूप यापैकी काही मिळेल का? मॅनेजर वसंतरावांच्या तोंडाकडेच पाहत राहिला. मग हळूच तो म्हणाला, नाही साहेब, हे काहीही नाही. वसंतराव म्हणाले, चला मग असं करा, माझ्यासाठी भेंडीची भाजी आणि पराठे आणा. वसंतराव स्वतः शाकाहारी होते, पण मांसाहारी असल्याचा आव आणून त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना आश्चर्यचकित करून धक्का दिला होता. त्यावेळी वसंतरावांना पाहण्यासाठी हॉटेलमधील सर्व कर्मचारी एक एक करून येऊन गेले. बेधडक जीवन जगण्याची कला हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. वसंतराव एकीकडे विसरभोळे होते, मात्र त्यांची स्मरणशक्ती एवढी तीव्र होती की त्यांनी ऐकलेलं कोणतंही भाषण त्यांना लिहून काढावायचं असेल तर ते अगदी त्याच क्रमात ते लिहून काढत. कार्याबद्दल त्यांची ओढ आणि समर्पण असं काही होतं की इतर सर्व काही विसरून ते त्यात हरवून जात, तल्लीन होऊन जात. सामान्य जीवनातही ते कोणत्या बंधनात अडकले नाहीत.
वसंतरावांबद्दल तक्रार करणारे भेटल्याचं माझ्या स्मरणात नाही. आपल्या प्रदीर्घ सार्वजनिक जीवनात त्यांनी असं काही व्यक्तिमत्व विकसित केलं होतं की जे निर्मळ पाण्याच्या प्रवाहासारखं होतं. कधी कुठे अडकून पडावं आणि दगडाच्या अडथळ्यानं थांबावं असं त्यांच्या जीवनात काहीच झालं नाही. त्यांची केवळ उपस्थितीच वातावरणाला हलके करून टाकी. मात्र त्यांची अनुपस्थितीही कोणाला रितेपणाची जाणीव करून देत नसे. आणि बहुधा हा त्यांच्या बंधनमुक्त जीवनयात्रेचा उच्चतम परिणाम होता. वर्षानुवर्ष त्यांनी सायकल सोडून अन्य वाहन वापरलं नाही. संघाचं काम जसं जसं वाढू लागलं, संघकार्याची साधनेही वाढू लागली. त्यांच्या हाताखाली काम करणारे लहान वयातील कार्यकर्तेही स्कूटर चालवू लागले. पण वसंतरावांनी सायकल सोडून अन्य वाहनास कधीही हात लावला नाही. मात्र आपल्या नवख्या कार्यकर्त्यांना चांगल्या वाहनाच्या सोयी मिळाव्यात यासाठी ते काळजी घेत. वसंतरावांची सायकल कधी बिघडली तर ते भाड्याची सायकल घेऊन काम करत. मग पुन्हा आपण कोणत्या दुकानातून सायकल घेतली हे ते विसरून जात. मग ते, बंधू ही सायकल तुमच्या दुकानातील आहे का असं विचारत पाच सहा दुकानं पालथी घालत. उच्च बुद्धिमत्ता, साधेपणा, परिश्रम, विनोदवृत्ती आणि निरपेक्ष भाव असलेलं हे एक व्यक्तिमत्व. या गुणांचं विलक्षण मिश्रण त्यांच्या व्यक्तिमत्वात होतं. शेवटच्या एक दोन वर्षात त्यांना अर्धांगवायू झाला होता. तरीही त्यांनी कामाशी आपलं नातं कधीही तोडलं नाही. शेवटच्या दिवसापर्यंत ज्ञानाची उपासना, शब्दशुद्धी, जोडशब्द वगैरे कामात ते मग्न होते. अर्धांगवायू झाला असूनही संघ परिवाराच्या प्रत्येक कार्यक्रमात ते पोहोचण्याचा प्रयत्न करत. दोन वर्ष व्याधीग्रस्त असूनही कार्यालयात येणाऱ्यांसमोर त्यांनी आपल्या प्रकृतीचं रडगाणं कधी गायलं नाही. उलट येणाऱ्यांची, कार्याची ते चौकशी करत आणि कोणी त्यांना प्रकृतीबद्दल विचारलंच तर ते आपल्या विनोदी स्वभावानं टाळून देत. जीवनाच्या शेवटच्या क्षणी गुजरात विजयाचा आणि स्वतः मतदान केल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. त्यांच्या मृत्यूपूर्वी चोवीस तास अगोदर मी विजयाची मिठाई घेऊन त्यांच्याकडे गेलो होतो. त्यांनी माझं अभिनंदन केलं, मिठाई खाल्ली. पण आज वसंतराव नेहमीसारखे वाटत नव्हते. ते जरा जास्तच अंतर्मुखी वाटले. त्या दिवशी त्यांचं हास्यही जेमतेमच होतं. जणू काही त्यांना संकेत मिळाला होता आणि ते गुजरातच्या विजयाची वाट पाहत असावेत. निकाल घोषित होताच त्यांनी आवराआवर सुरू केली असावी असं वाटत होतं. अनेक वर्षांपासून त्यांच्याशी संबंध असल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करावं असा एक विचार मनात आला.
त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण मनात जी भीती होती ती खरी ठरली. विजयाच्या आनंदोत्सवासोबतच त्यांची प्राणज्योत मावळली. वसंतरावांच्या निधनानं एका हसत्या खेळता शाळेचा शेवट झाला. वसंतरावांच्या जीवनशैलीत एक कालातीत जीवनशैली, काळ ज्या जीवनशैलीला दूर करू शकत नव्हता अशा जीवनशैलीचा शेवट झाला. जगाच्या नजरेत ते प्रकाशित नसतील, पण टिमटिमणाऱ्या दिव्यासारखं त्यांचं जीवन शेवटच्या क्षणापर्यंत आजूबाजूचा आसमंत प्रकाशमान करत राहिलं. जेवढं सहज त्यांचं जीवन तेवढा सहज त्यांचा विनोद. अशी अलिप्त वृत्ती तशीच बंधनमुक्त प्रवृत्ती, अपेक्षांनी मुक्त, तक्राररहित एका मस्त जीवनाचं दुसरं नाव म्हणजे वसंतराव. भविष्यकाळात कधी त्यांच्या व्यक्तिगत जीवनातील सत्य घटनांना संकलित केलं तर हास्यरंग या नावानं एक जाडजूड पुस्तक तयार होऊ शकेल. ऐंशी वर्षाच्या वयातही युवकांना प्रेरित करू शकेल एवढं काम करण्याची शक्ती त्यांच्याजवळ होती. rashtriyaswayamsevaksangh च्या अनेक पिढ्यांच्या विकास यात्रेत ते सक्रिय सहयोगी होते. अनेक पिढ्या त्यांच्या पुढे निघून गेल्या, पण ते स्वतः दीपस्तंभाप्रमाणे दूरपर्यंत अनेकांना मार्गदर्शन करत राहिले. संघ जीवनाचे साचे बनवत राहिले. वसंतरावांच्या जीवनात पानगळ नव्हती. त्यांच्या जीवनातील आठवणी पानगळ नसलेल्या वसंत ऋतूची आठवण करून देत राहतील.
दीपस्तंभ तो सर्वांना एक हसती खेळती शाळा. दीपस्तंभ तो सर्वांना एक हसती खेळती शाळा. अग्निपरीक्षांचा खेळाडू जीवन कष्टाचा प्याला. दीपस्तंभ तो सर्वांना एक हसती खेळती शाळा. कधी न अपेक्षा कुणाकडूनही, कधी न कुणाची तक्रार. गुरुमंत्र हा जीवनाचा सर्वांसाठी आगळा. दीपस्तंभ तो सर्वांना एक हसती खेळती शाळा. भाषा शुद्धीची निपुणता संघामध्ये होई प्रमाण. निर्मळ पाण्याचा प्रवाह अवखळ जगण्याची कला. दीपस्तंभ तो सर्वांना एक हसती खेळती शाळा. दीपस्तंभ तो सर्वांना एक हसती खेळती शाळा. अग्निपरीक्षांचा खेळाडू जीवन कष्टाचा प्याला. दीपस्तंभ तो सर्वांना एक हसती खेळती शाळा.
हा लेख अभिवाचन आणि सादरीकरण आपल्याला आवडलं असेल तर लाईकचं बटन दाबा, शेअरचं बटन दाबून हा लेख संघाच्या समर्थकांना, संघ स्वयंसेवकांना आणि समाजातील सज्जन शक्तीपर्यंत आपण अवश्य पोचवावा ही विनम्र विनंती. या यूट्यूब व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रियांसाठी भरपूर जागा आहे. आपल्या प्रतिक्रियांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आपल्याला हा उपक्रम आवडला असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबून माझ्या या उपक्रमाला सदिच्छा द्याव्यात ही विनम्र विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
भावे जीवन यज्ञ समर्पण, भावे जीवन यज्ञ समर्पण, समिधामय ही काया साधन, भावे जीवन यज्ञ समर्पण.